शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू असताना प्रभाग क्रमांक अठरामध्ये क गटातून जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव आपल्या सेवेत तत्पर असलेल्या रेखा संतोष कांबळे या अपक्ष उमेदवारी घेऊन नारळ या चिन्हावर निवडणूक रणांगणात उतरलेले आहेत. असंख्य कार्यकर्ते तसेच संतोष कांबळे यांच्या नेतृत्वात प्रभाग अठरामध्ये भव्य बाईक रॅली काढून प्रचार करण्यात आला. ही बाईक रॅली समाज मंदिर, शिवाजीनगर, मोरेमाळ, पवारवाडी, राजराजेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दसक, पंचकगाव यांच्यासह संपूर्ण प्रभागात काढण्यात आली.
पेटवूया पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
यावेळी प्रभागातील नागरिकांनी नारळ या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या रेखा संतोष कांबळे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला.
नमस्कार, आपण अ, सौ रेखा संतोष कांबळे यांना नारळ या निशाणीवर मत देऊन बहुमताने त्यांना विजयी करा. त्यांचा अनुक्रमांक आहे सहा आणि निशाणी आहे नारळ, नारळ, नारळ.
अनुक्रमांक सहा साठी रेखा संतोष कांबळे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा ही विनंती.
सर्वसामान्यांना सर्वसामान्यांमधला नगरसेवक कसा असावा हे नागरिकांना समजावून सांगताना आपल्या अडीअडचणींना तात्काळ मदत करत आलेलो आहे. यापुढेही आपल्या प्रभागात सगळ्यांना मदत करण्याच्या उद्देशाने ही उमेदवारी करणार असल्याचे प्रत्येक मतदाराला ते सांगत असून प्रभागातील होम टू होम प्रचार सुरू असून या प्रचारास नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभतो आहे. तरी प्रभागातील नागरिकांनी नारळ या निशाणीच्या समोरील बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन संतोष कांबळे आणि उमेदवार रेखा संतोष कांबळे यांनी केलं आहे.
संजय कांबळे, मी सर्व मित्र परिवारांना विनंती करतो की आपल्या घरातला उमेदवार आहे, त्याची निशाणी आहे नारळ, रेखा संतोष कांबळे, अनुक्रमांक सहा. सर्वांनी मित्रपरिवारांनी आजपर्यंत जशी मला साथ दिली यापुढेही मला साथ द्या आणि आपल्या घरातला एक हक्काचा आणि कार्यक्षम असा उमेदवार निवडून द्या, जेणेकरून तुमच्या सर्व कामाची आम्ही पूर्तता करू शकतो, एवढं मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी रेखा संतोष कांबळे, प्रभाग क्रमांक अठरा क मधून अनुक्रमांक सहा, माझी निशाणी आहे नारळ. आज आम्ही रॅली काढली, बाईक रॅली, आणि खरोखर माझी जनता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये महिला आणि पुरुष आहे आणि खरोखर मी धन्यवाद देते त्यांच्यासाठी आणि एकच सांगते, भरभरून मला मतं देऊन विजय करा.
नम्र चेहरा, ठाम विचार, महिला नेतृत्वाचा नवा आधार, जनतेचा आवाज, विकासाची ताकद, जनतेच्या न्याय हक्कासाठी दमदार नेतृत्व म्हणून रेखा संतोष कांबळे यांच्या नारळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन करण्यात आलेले आहे. प्रचारात परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने स्वयंस्फूर्तीने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी अभिषेक तखाटे, नाशिकरोड.